थायलंडमधील पटाया येथे जाण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाची परवानगी न घेता आपले कार्यालय सोडल्याबद्दल सोनवळे आश्रमशाळेचे मुख्याध्यापक बी आर लोखंडे यांना नुकतेच निलंबित करण्यात आले आहे. थायलंड येथे जाण्यासाठी सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक क्रमांक प र दौ चौदा चौदा प्र क्र शेहेचाळीस अकरा दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चौदामधील मुद्दा क्रमांक तेरानुसार रजा मंजूर करण्यास सक्षम असणाऱ्या प्राधिकाऱ्याची पूर्व परवानगी घेतली नसल्याचे सिद्ध झाल्यामुळे लोखंडे यांना निलंबित करण्यात आले आहे. राज्य शासनाचे अधिवेशन चालू असताना रजा नाकारली, आपले कार्यालय सोडायचे नाही आहे हे आदेश दिलेले असताना देखील, रजा नाकारली असताना देखील त्यांनी आपले कार्यालय म्हणजेच शाळा सोडून परदेशवारी केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. Shri B R Lokhande sir, माध्यमिक मुख्याध्यापक यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम आठ अन्वये शिस्तभंगाची कारवाई करत त्यांना त्यांच्या पदावरून निलंबित करण्यात आले आहे. अनेक ठिकाणी असे पाहावयास मिळते की संबंधित शिक्षक आदिवासी आश्रमशाळेमध्ये कार्यरत असताना त्यांनी त्या ठिकाणी राहणं गरजेचं आहे आणि बी आर लोखंडे सर हे त्या ठिकाणी राहत नाही असंही कारण त्यामध्ये दाखवण्यात आलं आहे. एकंदरीतच पाहता विद्यार्थ्यांचं आयुष्य घडविणाऱ्या शिक्षकांनी आपली जबाबदारी चोख पद्धतीनं पार पाडणं आवश्यक आहे. त्यात आदिवासी भागामध्ये मिळणारे शिक्षण हे अत्यंत दुर्लभ असते आणि या दुर्लभ शिक्षण पद्धतीमध्ये जर अशा प्रकारची बाब होत असेल तर या गोष्टीवर विचार होणं आवश्यक आहे. घोडेगाव प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांनी कामचुकारपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करत आपली प्रशासनातली जरब दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. Bureau report, Vaarta Vishva.